शिवसेनेचाच भगवा डौलाने फडकवा, शिवसेना राज्य सचिव राम रेपाळे यांचे नाशिकमध्ये भव्य स्वागत. शिवसेना महाराष्ट्र राज्य सचिवपदी निवड झाल्यानंतर प्रथमच नाशिक दौऱ्यावर आलेले श्री राम रेपाळे यांचे शिवसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने मायको सर्कल येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. या स्वागत समारंभात शिवसेना उपनेते व जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, नाशिक लोकसभा संपर्क प्रमुख निरीक्षक जयंत साठे, संजय बच्छाव, सह संपर्क प्रमुख काशीनाथ मेंगाळ, राजाभाऊ सोनवणे, गणेश कदम, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, अनिल ढिकले, संजय दुसाने, माजी आमदार पांडुरंग गांगड, मामा ठाकरे, संघटक योगेश म्हस्के, राजश्रीताई अहिरराव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे, श्याम साबळे, शिवाजी भोळ, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, शशिकांत कोठुळे, अमोल सूर्यवंशी, तसेच विधानसभा प्रमुख प्रताप मेहरोलिया, विनायक आढाव, रोशन शिंदे, जीवन दिघोळे, उपमहानगर प्रमुख सुधाकर जाधव, आनंद फरताळे, उमेश चव्हाण, नितीन साळवे आदी पदाधिकारीही या स्वागतासाठी उपस्थित होते. नगरसेवक चंद्रकांत खाडे, जॉय कांबळे, दीपक दातीर, नितीन खरजुल, सचिन भोसले, रवी पगारे, शिवानंद काळे, सनी रोकडे, तसेच महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सुवर्णाताई मटाले, मंगलाताई भास्कर, श्यामलाताई दीक्षित, नगरसेविका रंजनाताई बोराडे, सुषमाताई पगारे, मंदाकिनी जाधव आणि युवासेना जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, सदानंद नवले, महानगर प्रमुख दिगंबर नाडे, आदित्य बोरस्ते, विशाल कोकाटे, विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख किरण फडोळ, महानगर प्रमुख शुभम पाटील, प्रसाद जोशी, तुषार गिरी हे देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सचिव राम रेपाळे म्हणाले, नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आहे आणि भविष्यातही राहणार आहे. येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका आणि नगरपंचायती निवडणुकांमध्ये शिवसेनेचाच भगवा डौलाने फडकवण्यासाठी सर्वांनी एकदिलाने जोमाने काम करावे. शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिकमधील शिवसैनिकांना अभिमान वाटावा असं काम उभारायचं आहे आणि त्यासाठीच आपण इथे आलो आहोत, असेही त्यांनी स्पष्ट केले. समारंभात श्यामला दीक्षित, प्रताप मेहरोलिया, सुवर्णाताई मटाले, लकी ढोकणे, भाऊलाल तांबडे, अनिल ढिकले, जयंत साठे, अजय बोरस्ते, हेमंत गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संयोजन अत्यंत उत्साहात पार पडले.
वर्षाचे बारा महिने, दिवसाचे चोवीस तास, ही आमची शिवसेनेची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतो. निवडणुका आल्या तरी ठीक आहे, नाही आल्या तरी ठीक आहे, आम्ही सदैव तयार आहोत. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून मी इकडे भेटायला आलो होतो आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांबरोबर हसत खेळत चांगली चर्चा झाली, पुढची आमची रणनीती ठरली आणि आपली संघटना वाढते. अजून शिंदेसाहेबांकडे त्यांच्या कार्यपद्धतीवर आकर्षित होऊन आणि महाराष्ट्रातील झपाट्याने होणारा विकास आणि साहेबांनी अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, उपमुख्यमंत्री म्हणून हे सरकारचं काम चालू आहे.
त्यासाठी मोठा ओघ ह्या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त इन्कमिंग कुठे सुरू असेल तर शिवसेनेत सुरू आहे.
आपण देखील एक वक्तव्य केलं की भगवाच फडकेल पुन्हा, पण महायुती असो का असं वक्तव्य केलं, महायुती नसेल तरी आपण भगवा फडकू, हे नेमकं काय आहे?
बघा, आमची महायुती आहे, महायुतीचं सरकार आहे, चांगलं काम चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री पदावर कार्यरत आहेत, अजितदादा आहेत. चांगलं कार्य या महाराष्ट्रात चालू आहे. आता महापालिका निवडणुकीमध्ये खालच्या थरावर जे कार्यकर्त्यांची इच्छा जाणून घ्यावी लागते की बाबा पक्ष तर प्रत्येकजण आपला वाढवायचं काम करतो, त्यात काही गैर असं काय आहे मला वाटत नाही. महायुती झाली तर आनंदच आहे, महायुती झाली तर आम्ही महायुतीचा महापौर बसवणार आहोत. आणि कदाचित नाही झाली तर मग ते लढणं तर आहेच ना शिवसेनेला.
आपण असं सांगितलं की तक्रार जे काही असू द्या, असं आपल्याला वाटतं का की नाशिकमध्ये काही मतभेद आहेत?
नाही बघा, एक कुटुंब आहे, भांड्याला भांडं लागते, नवरा बायकोचं भांडण होतं, मुलाचं बापाचं भांडण होतं, तर काय नसते. आमच्याकडे तशी काही तक्रारी वगैरे नाही आहे. एक आमचे कुटुंब आहे, प्रत्येकजण काम आपल्या आपल्या पद्धतीने काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण कार्य एक आहे, उद्दिष्ट एक आहे.
भाऊ, पण याच्यावर मार्ग कसा काढणार?
येणाऱ्या
अनेक शिवसैनिकांनी आज तक्रारी केल्या आहेत, गटातटाचं राजकारण होत आहे, तर मग याच्यावर तुम्ही मार्ग कसं काढणार?
बघा, मुळातच शिवसेनेमध्ये गटतटाचं राजकारण चालत नाही, ही का काँग्रेस नाही, ही शिवसेना आहे. शिवसेना आदेशाने चालते आणि मग आदेशाने आम्हाला आदेश आले आणि आदेशाने कार्य सुरू झालं. आणि छोट्या मोठ्या कुरबुरी हे सगळीकडेच असतात, परंतु त्या मतभेद नाही आहेत आणि मतभेद असले तर मनभेद तर बिलकुलच नाही.
काही जुने पदाधिकारी आहेत, जसं काही योगेश मस्के असेल, अनेक पदाधिकारी, कसं बघता तुम्ही यांना काही जबाबदारी परत देणार आहात का येणाऱ्या महानगरपालिका?
बघा, योगेश मस्के असतील किंवा आणि सर्व काय काम करतात ते शिंदे साहेबांना आणि आम्हा सर्व लोकांना माहीत असतं. योग्य वेळेला योग्य न्याय दिला जातो आणि आमच्याकडे पद मागण्याची पद्धत नाही, आम्ही कार्य करत असतो. आता एवढ्या चाळीस वर्ष आम्ही काम केलं, आम्ही काही पद मागलं, आता साहेबांनी ही जबाबदारी दिली आहे एका विश्वासाने, तीही पूर्ण कष्ट करण्याची आमची तयारी आहे आणि ते यश करून टाकू आम्ही.
पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील आपण असं वक्तव्य केलं, उपमुख्यमंत्रीमध्ये आपण कुठं नाराज आहात का?
बिलकुल नाही, मी बोललो आता की नाही नाही बघा, कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला असंच वाटतं की माझे साहेब मुख्यमंत्री व्हावे, ह्याच्यात गैर असं काही नाही आहे.
नाही, आपण वक्तव्य केलं मुख्यमंत्री.
आणि जर मग माझ्या शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण करायचं असेल आणि साहेबांचं काम तर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीचं लेवल तर आहेच, शेवटी वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्या कामाची दखल घेऊन, कारण का कोण कधी काय होईल हे थोडी सांगू शकत नाही आपण.
बोलायला उभी राहिले, काही चुकलं असेल तर मी माफी मागते आणि आपल्याकडनं अशीच अपेक्षा करते साहेब की इथे प्रत्येकाला बारा बलुतेदारांची शिवसेना तयार झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.